सकल हिंदू समाज कराड यांच्या वतीने पोलीस निरीक्षक कराड यांना देण्यात आले निवेदन. खालीद का शिवाजी या चित्रपटाच्या विरोधात जिल्ह्यातील सर्व चित्रपटगृहामध्ये प्रदर्शनास मनाई करावी याबाबत देण्यात आले निवेदन. सदर अर्जाद्वारे आम्ही आपले लक्ष लवकरच प्रदर्शित होणाऱ्या खालीद का शिवाजी या मराठी चित्रपटाकडे वेधू इच्छितो. या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक व्यक्तिमत्वाबाबत अनेक खोटे, दिशाभूल करणारे आणि अनैतिहासिक दावे करण्यात आलेले आहेत. जसे की महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुसलमान होते, त्यांच्या अंगरक्षकांपैकी अकरा मुसलमान होते, महाराजांनी रायगड किल्ल्यावर मस्जिद बांधली. चित्रपटाच्या शीर्षकात महाराजांचा अवमानकारक व एकेरी उल्लेख करण्यात आला आहे. वरील बाबीमुळे सर्व शिवभक्त आणि इतिहासप्रेमी नागरिकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. या चित्रपटाच्या माध्यमातून सामाजिक तेढ निर्माण होण्याची तसेच सार्वजनिक शांतता, सुव्यवस्था भंग पावण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही खालील मागण्या सादर करीत आहोत. आपल्या जिल्ह्यात खालीद का शिवाजी या चित्रपटाचे प्रदर्शन रोखण्यासाठी जिल्ह्यातील सर्व चित्रपटगृह चालकांना तातडीने योग्य सूचना द्यावेत. या चित्रपटाचे निर्माते, लेखक, दिग्दर्शक, वितरक, प्रसारमाध्यमे तसेच ज्यांनी या चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची अपप्रचाराद्वारे तोडमोड केली अशा सर्व संबंधितांवर अफवा पसरवणे, धार्मिक भावना दुखावणे, ऐतिहासिक व्यक्तिमत्वाचा अवमान करणे, धार्मिक स्थळांबाबत खोटी माहिती घेणे यासारख्या गंभीर आरोपाखाली कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आपल्या या अत्यंत संवेदनशील आणि गंभीर प्रकरणाकडे तात्काळ लक्ष देऊन आवश्यक ती कारवाई करावी. वरील सर्व बाबींबाबत सकल हिंदू समाज कराड यांच्या वतीने देण्यात आले निवेदन. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.